नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे मोठा 2 BHK प्रशस्त असा फ्लॅट औसा रोडला विक्रीसाठी आलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. खूप प्रशस्त मोठा असा हॉल आहे, जवळपास 1100 1150 स्क्वेअर फूट 2 BHK, जुना औसा रोड टच आहे आणि विशेष म्हणजे लिफ्ट देखील अवेलेबल आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. आणि बँक ऑफ बडोदापासून, जो मेन औसा रोडला बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ बडोदापासून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रोड टच बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावरती आहे. फुल रिनोव्हेशन वगैरे केलेलं आहे. नवीन आता जस्ट रिनोव्हेशन केलेला फ्लॅट आहे. 48 लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपला ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या अगदी बाजूला laturpropertyadda नावाने आहे. नवीन तुळजा इडली सेंटर झालेलं आहे, त्याच्या अगदी बाजूला laturpropertyadda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. मोठ्या रूम्स आहेत, विशेष म्हणजे कॉमन बेडरूम आणि मास्टर बेडरूम दोन्ही बेडरूमला तुम्हाला या ठिकाणी गॅलरी मिळणार आहे आणि मोठ्या गॅलरी आहेत. साईजमध्ये देखील फ्लॅट मोठा आहे, लिफ्टची व्यवस्था आहे. 48 लाख रुपये किंमत आहे. तर ज्यांना कुणाला खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला या फ्लॅटची संपूर्ण माहिती मिळेल. समोर बघू शकताय या ठिकाणी अटॅच बाथरूम आहे, जे की मास्टर बेडरूमसाठी हे अटॅच बाथरूम अवेलेबल आहे. धन्यवाद.